आणि खरोखरीच त्यावेळेला मी सुट्टीहून परत आल्यानंतर त्या दिवशी आदल्या दिवशी घरामध्ये दीक्षित सरांच्या तिथे मी असताना मी असा विचार केला की मी महाराजांना असं बरेच वेळा पाहिलं होतं, कोणाकोणाला दीक्षा दिल्यावर त्याला ते बोलवत असत त्यांच्या तिथेच, त्यांच्या खोलीवर. नारायणपेठेतल्या गोवईकरांच्या चाळीत गुळवणी महाराज राहत होते, दोन खोल्यामध्ये, भाड्याच्या खोल्यात.
हं.
तर तिथं त्याला बोलवत असत, पहाटे पाचलाही बोलवत, सकाळी सहालाही बोलवत आणि त्याला दीक्षा देत असत. हे समजलं होतं आधीपासून. पण म्हणलं आपलं आपण आता काय करायचं, आपण जवळच राहतो. खरं तर केसरी ऑफिसच्या एका बाजूला मी राहत होतो आणि एका बाजूला महाराजांची खोली होती दुसऱ्या, इतकं जवळ होतं, एक फरलांगावरच होतं फक्त.
बापरे! बापरे! खूप मोठं भाग्य आहे म्हणजे तुमचं.
पण म्हणजे पण मग आता आपण त्यांच्या समोर जाऊन बसायचं, त्यांच्या खोलीत बसायचं का दीक्षित सरांच्या घरात जिथं मी राहतो तिथे बसायचं, ते मला शंका होती काय करायचं.
बरोबर. बरोबर.
तर ते मी म्हटलं चला आपण डायरेक्ट विचारू आता काय असेल ते. आता काही दीक्षित सरांचं मध्यस्थी नको आपल्याला, <laughs> आपण डायरेक्टच विचारू.
हं. हं.
तेवढी आता ओळख झाली की मी काय करायचं, चोवीस तारीख मला सांगितली आपण, मग मी आपल्या इकडे येऊन बसायचं आहे का मी घरीच बसायचं तिथे?
हं.
हां तुम्ही घरी बसा म्हणे, घरी बसा, घरी बसा, म्हटलं घरी बसा.
अरे बापरे!
कुठेतरी मनामध्ये लागलं ते, मनामध्ये लागलं की आपण जरा दोडके आहोत की काय, लाडके नाही, आपण थोडेसे लांबचे आहोत.
हं. बरोबर.